नमस्कार माझ्या बंधू आणि भगिनींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही इथे पाहू शकता मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेमध्ये सात मोठे बदल करण्यात आलेले आहेत आणि ते सात मोठे बदल तुम्हाला कसे फायदेशीर असणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. तर चला आपण जाणून घेऊया की ते सात मोठे बदल काय आहेत. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की जी डेट होती, तुम्हाला ज्या तारखेपर्यंत तुम्हाला अप्लाय करायचं होतं ते होती एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस. आता ती बदलून तुम्हाला दोन महिन्याचा टाइम दिला आहे, म्हणजे तुम्ही इथे एकतीस ऑगस्टपर्यंत अप्लाय करू शकता, अर्ज करू शकता. दोन महिन्यांची मुदत वाढ तुम्हाला या योजनेसाठी देण्यात आलेली आहे, ज्या योजनेमध्ये तुम्हाला प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक लाभ भेटणार आहे. दुसरा जो बदल आहे तुम्ही इथे बघू शकता, या योजनेसाठी अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट हवे होते. जर कुठल्या महिलेकडे डोमिसाईल सर्टिफिकेट नसेल तर त्यांनी काय करावे, तर त्यांनी पंधरा वर्षापूर्वीचे एक तर Ration Card किंवा मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्माचा दाखला देऊ शकता. या चारपैकी कुठलेही एक. जर इथे तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट नसेल तर Ration Card चालेल पंधरा वर्षापूर्वीचं, मतदार ओळखपत्र पंधरा वर्षापूर्वीचं, शाळा सोडल्याचा दाखला तो पण पंधरा वर्षापूर्वीचा आणि जन्माचा दाखला तो पण पंधरा वर्षापूर्वीचा. या चारपैकी एक कुठलंही ग्राह्य धरलं जाईल. तिसरी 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 गोष्ट इथे बघू शकता की सदर योजनेतून पाच एकर शेतीची जी जमीन अट होती ती वगळण्यात आलेली आहे. तर तुम्हाला इथे तुमच्या नावी किंवा कुटुंबाच्या नावी जर का पाच एकरपेक्षा जास्त जमीन जरी असेल तर तुम्ही या योजनेचा फायदा घेऊ शकता. चौथी तुम्ही आज बघू शकता, चौथ्या अटीमध्ये तुम्हाला लिहिलं आहे की वयोमर्यादा जी एकवीस ते साठ वर्ष होती ती आता एकवीस ते पासष्ट करण्यात आलेली आहे. पाच वर्ष इथे वाढवून देण्यात आलेली आहे. नंतर पाचवी जी गोष्ट, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी जर महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरलं जाईल. म्हणजे जे दुसऱ्या राज्यातून महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत लग्न करून, त्यांना जर या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर त्यांना त्यांच्या पतीचे म्हणजे नवऱ्याचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचा दाखला आणि अधिवास प्रमाणपत्र हे जमा करावं लागेल. सहावी जी गोष्ट होती, अडीच लाख लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल म्हणजे इन्कम सर्टिफिकेट इथे उत्पन्नाचा दाखला जर अडीच लाखापर्यंत जर त्यांचा उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी Ration Card असेल तर त्यांना त्या उत्पन्न दाखल्यातून सूट देण्यात येईल. तुम्हाला तो दाखला नसेल तर तुम्ही Ration Card दाखवून तुम्हाला तिथे ती सूट देण्यात येईल. आणि सातवी जी गोष्ट होती ती आहे सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येईल. जर कुठल्या मुलीचं वय एकवीसपेक्षा जास्त असेल आणि तिचं लग्न जरी नसं झालेल तर ती महिलासुद्धा, ती मुलगीसुद्धा या योजनेत फायदा घेऊ शकते, या योजनेत फॉर्म अर्ज करू शकते. तर हे सात नवीन मोठे बदल करण्यात आलेले आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही जाऊन कागदपत्रे जमा करा, लवकरात लवकर अर्ज करा आणि या योजनेचा तुम्ही फायदा घ्या, लाभ घ्या.